मसूर डाळीचे भजी करण्यासाठी मी इथे मसूर डाळ स्वच्छ धुवून चार तास भिजत ठेवली होती. तर बघा ही छान भिजली गेले, छान फुगले अशी. आणि आता तिला ग्राइंड करून घेते, रफली ग्राइंड करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे असं काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे डाळ घेतले आणि एक एका एकच मी मिरची वापरते त्याच्यासाठी. जिरे पावडर जिरे पावडर टाकायची आहे थोडीशी. ही रोस्टेड जिरे पावडर आहे, जिरा जिरा भाजून मी पावडर केलेली आहे त्याची, ती वापरते. हे आता ग्राइंड करून घेते. तर इथं माझी ही ग्राइंड करून झालेली आहे मसूर डाळ. काढते, एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करते आणि अशा प्रकारे ही सगळी डाळ मी भाजून घे सॉरी ग्राइंड करून घेते. तर आता मा मी चटणी करते. मी साधीच चटणी करणार आहे, फक्त कोथिंबीरची चटणी करणार आहे. ही कोथिंबीर घेतली मी, मला ही खोबऱ्याची वगैरे चटणी खाय खायची नव्हती म्हणून मी साधी चटणी करणार आहे. फक्त कोथिंबीर, लसूण, ह्याच्यामध्ये थोडंसं तीळ टाकलं आहे बाइंडिंगसाठी आणि एक एक मिरची, थोडासा चाट मसाला, अंदाजाने चवीपुरतं मीठ असं करून तिला ग्राइंड करून घेतले. हे बघा छान हिरवी हिरवीगार अशी मिरची तयार सॉरी चटणी तयार झाली आहे आपली. आता ही चटणी काढून घेतली. आता ही चटणी बाजूला ठेवते जरा आणि आपण भजी करण्याकडे वळते. तर आता मी ते जे वाट भ डाळ वाटलेली त्याच्यामध्ये मीठ टाकून जरा व्यवस्थित छान हलवून घ्यायचं, जरा हलकं करून घ्यायचं पीठ, मस्त असं हलवायचं आहे चमचा घेऊन एक असं छान हलवून घ्यायचं आहे. जरासं हलकं व्हायला पाहिजे म्हणून व्यवस्थित हलवून घ्यायचं, एक दोन मिनटं तरी हलवून घ्यायचं असं पीठ. आता गॅसवर पॅन चढवला आहे तळण्यासाठी, तेल टाकते त्यामध्ये आणि तेल गरम करायचं आहे एकदम छान. बघितलं मी तेल अजून गरम झालं नव्हतं, आता परत बघते एकदा मी. आता चांगलं गरम झालेलं आहे तेल, गॅस बारीक केला आहे आणि आता ह्याचा दोन चमचे गरम गरम तेल ह्या डाळीमध्ये मी अशी टाकणार आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता भजी सोडायचे आहेत आपल्याला. छान खुसखुशीत होतात, क्रिस्पी होतात भजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असे सोडायचे आहेत भजी चांगले.
तेलात असे सगळे मी टाकून घेतले. जितके पॅनमध्ये राहतील तेवढे क घेतलेत. आता त्या थोडा वेळ तसंच शिजून द्यायचे आहेत एका साईडनी. नंतर मग आपल्याला त्याला हलवायचे आहेत. एका साईडनीच आधी पहिलं आपण हे करून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनटं झालीत. मी आता त्याला मी आता त्यांना पलट पलटवते. मी चमच्याच्या साहाय्याने पलटते, कारण मी हा पॅन घेतला होता त्याच्यामध्ये तो झारा झाऱ्याने तेल बाहेर येत होतं, म्हणून मी ह्या चमच्याच्या साहाय्यानेच करते असं. तर सगळे असे सगळे करून परतून घ्यायचे आहेत. त्यांच्यावर तेल सोडून असं चांगलं पलटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता परत दुसऱ्या बाजूला शिजत शिजवायचे आहेत चांगले. हे बघा आता चांगला ब्राऊन कलर येत चाललं आहे त्याला. या बाजूने पण आता चांगलं शिजवायचे आहेत आणि असे चमच्याने बघायचे आहेत असे हलवून कसे शिजले ते. वेळ झाला तरी चालेल, पण जरा शिजून द्यायचे त्याला, चार पाच मिनटं शिजून द्यायचे आहेत, कारण डाळ शिजली गेली पाहिजे. मसूर डाळ शिजायला वेळ नाही लागत, तरी पण शिजवायला घ्यायचं. आता मी हे ट्रान्सफर आता मी हे झाऱ्यामध्ये काढून घेते. झालेत आपले भजी चांगले तयार. हे घेतलेत मी एका झाऱ्याच्या साहाय्याने काढलेत आणि आता ह्या चाळणीत मी ठेवणार आहे. चाळणीत ठेवलेत. आता हे जे दुसरे शिल्लक राहिलेले आहेत ते पण तेलात सोडून घेते असे भजी. हे पण आता सगळे करून घेते भजी. तर अशा प्रकारे आपले इथं भजी करून तयार आहेत. भजी तयार झाले, चटणी तयार झाले. कशी वाटली माझी मसूर डाळीचे भजीची रेसिपी आणि चटणी कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आवडीचे चवीचे खात राहा. Tata, bye bye.